दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आपला प्रचार मोहिमेचा दणदणीत शुभारंभ केलाय. रविवारी महाराणा प्रताप चौक येथे झालेल्या या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पक्षाचे निष्ठावंत नेते अनिल अण्णा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रचार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार एकत्रितपणे मंचावर उपस्थित होते. उमेदवारांनी ओझरच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत, पक्षाच्या धोरणांसह शहरातील प्रश्नांवर ठोस भूमिका मांडणार असल्याचा विश्वास सर्व मान्यवरांनी यावेळी व्यक्त केला. निवडणूक रणशिंग फुंकल्याने ओझरमधील राजकीय तापमान चांगलेच चढले आहे. या भव्य प्रचार शुभारंभाने शिवसेनेची संघटनात्मक ताकद आणि जनाधार स्पष्टपणे दिसला असल्याचं स्थानिक नागरिकांचं मत आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, Nashik.